अँक्रिश वेबटेक प्रायव्हेट लिमिटेड सांगली व इंटरक्रेस प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने नवकृष्णा व्हॅली स्कूल कुपवाड पुरस्कृत कृतीतून विज्ञान हे प्रदर्शन व सायन्स शो याचं आयोजन दिनांक 10 व 11 ऑगस्ट रोजी पुष्प आनंद हॉल, कच्छी जैन भवन, राम मंदिर, सांगली येथे आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन सौ तृप्ती दोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांच्या हस्ते दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता होणार आहे. प्रदर्शनाची वेळ सकाळी 9:30पासून रात्री 8 वाजेपर्यंत आहे. या प्रदर्शनाला सर्वांसाठी मोफत प्रवेश असून दिनांक 11 रोजी सर्व मुख्याध्यापक व संस्थेचे विश्वस्त यांच्यासाठी चर्चासत्र आयोजित केलं जाणार आहे. या विज्ञान प्रदर्शनामध्ये विज्ञानाशी निगडीत असलेले 120 विविध प्रयोग व सायन्स ॲक्टिव्हिटी किट्स ठेवण्यात येणार आहेत, ज्याच्यातून विज्ञान शिकणं अतिशय सोपं होणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी सायन्स शो देखील दाखवण्यात येणार आहे, ज्यामधून आपल्या दैनंदिन जीवनातील विज्ञान विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल. तरी सांगली, मिरज, कुपवाड व शेजारील सर्व ग्रामीण भागातील शाळांनी विद्यार्थ्यांना या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन नवकृष्णा व्हॅली स्कूलचे विश्वस्त श्री प्रवीण जिलुंकर, संस्थेचे सचिव श्री NG Kamat आणि संचालिका सौ संगीता पागनीस यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.